नमस्ते मंडळी, कसे आहात? चला, आज बनवणार आहोत आपण पत्तागोबीची झणझणीत भाजी. तर बघा मी कशी बनवते. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हल्ली भावांनो बहिणींनो माझे व्हिडिओ बघत नाहीत, या बहिणीला पण सपोर्ट करा प्लीज. हे घ्या, आता मी बनवणार आहे पत्तागोबीची भाजी. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. टमाटो एकच आहे, जास्त नव्हतं म्हणून एकच टाकलं. हे हिंग आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, मस्त थोडंसं पाणी टाकून थोडं 10 मिनिटं शिजू द्यायचं. झणझणीत पत्ता गोबीची भाजी. थोडंसं पाणी, थोडं झाकण ठेवून 10 मिनिटं शिजून देऊ आपण. झणझणीत पत्ता गोबीची भाजी. आपली पत्तागोबी शिजत आहे तोपर्यंत आपण बोलूया. भावांनो बहिणींनो, माझ्या व्हिडिओला हल्ली बघत नाहीत, नक्की पूर्ण माझा हा व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, या बहिणीला पण सपोर्ट करा. आई वडिलांची काळजी घ्या, नेहमीप्रमाणे मी सांगत आहे कधी पण व्हिडिओमध्ये, आई वडिलांची काळजी घ्या, परिवारची काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. आणि मला मराठी व्हिडिओ बनवायला खूप आवडतात म्हणून मी हे चालू केलं आहे हल्ली. माझ्या व्हिडिओला नक्कीच सपोर्ट करा, असं तुमचा आशीर्वाद राहू द्या माझ्या डोक्यावर या बहिणीच्या. चला आपली पत्तागोबी शिजली का बघूया. मस्त शिजलेली आहे, पूर्ण पाणी पण सुकले. थोडंसं आपण कोथिंबीर टाकूया.
मस्त मस्त झणझणीत पत्तागोबीची भाजी. या जेवायला भावांनो बहिणींनो. एकदम ओके, खायला रेडी तयार आहे. आणि ही भाजी एकदम साधी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. काही जास्त मसाला टाकलेला नाही आहे मी. एकदम झणझणीत मस्त खमंग लागते, बनवून बघा अशा पद्धतीनं. आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय.